नमस्कार. आज आपण खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, श्री स्वामी समर्थांच्या अतूट साथीबद्दल.
हो.
म्हणजे आपल्या आयुष्यावर त्यांचे ते सामर्थ्यशाली हात आहेत, हा विश्वास कसा आपल्याला बळ देतो, यावर जरा आज बोलूया.
अगदी बरोबर. खरं तर हाच मुद्दा आहे की अनेकदा जेव्हा परिस्थिती अगदी बिकट वाटते, असं वाटतं की आपण एकटे पडलो आहोत किंवा असुरक्षित वाटतं, तेव्हा सुद्धा स्वामी समर्थांचं जे संरक्षण आहे ते आपल्या भोवती असतंच.
हो. हो. अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरी आपल्याला वाटलं की अरे आपण आता पूर्ण खचलो, संपलं सगळं, तरीसुद्धा स्वामींचं जे कार्य आहे ते अगदी शांतपणे आतून सुरूच असतं.
हम्म.
हे अनेक अनुभवांतून दिसतं.
आणि हे जे काम आहे स्वामींचं, ते नेहमी आपल्याला लगेच दिसत नाहीत, बरोबर? मला वाटतं इथेच तो जो काय म्हणतात त्याला झाडाच्या मुळांचा दृष्टांत आहे, तो खूप महत्वाचा ठरतो.
नक्कीच, अगदी बरोबर मुद्दा आहे हा. कारण बघा ना, झाडाची मुळं जमिनीत खोलवर जातात, ती काही आपल्याला दिसत नाहीत.
नाही दिसत.
पण त्याच मुळांमुळे झाड उभं राहतं, त्याला आधार मिळतो, ते जगतं.
बरोबर.
तसंच काहीसं स्वामी आपल्या आयुष्यात करत असतात. अदृश्यपणे पण खोलवर परिणाम करणारे बदल ते घडवत असतात.
हम्म.
आणि हाच विश्वास खरं तर आपल्याला धीर धरायला मदत करतो. म्हणून वरवर जरी काही घडताना दिसत नसलं तरी संयम ठेवणं महत्त्वाचं आहे असं सांगितलं जातं.
हे अगदी खरं आहे. कारण अनेकदा वाटतं की अरे किती उशीर होतोय, किंवा असं वाटतं की सगळे रस्ते बंद झाले आहेत.
हो, होतं असं.
मग अशावेळी मनात येतं की स्वामी आपल्यापासून दूर गेले की काय, किंवा लक्ष नाही त्यांचं, याबद्दल काय विचार मांडले जातात?
नाही, यावर खूप भर दिलेला दिसतो की उशीर होतोय किंवा दरवाजे बंद दिसतायत याचा अर्थ असा नाही की स्वामींनी आपल्याला सोडून दिलंय.
अच्छा.
उलट आपण अजूनही त्यांच्या संरक्षणातच आहोत, त्यांच्या तळहातावरच आहोत आपण.
हां.
हा विश्वास ठेवायला हवा.
हं.
आणि हेच हात आपल्याला पुन्हा उभं करतात. जे काही आपण गमावलं आहे असं वाटतं ते योग्य वेळी परत मिळवून देतात, असं अनेकांचं म्हणणं आहे.
म्हणजे ती योग्य वेळ ही जी कल्पना आहे ती इथे खूप महत्वाची ठरते.
अगदी.
स्वामींनी जे ठरवलंय ते जेव्हा परिस्थिती अनुकूल होते तेव्हाच घडतं, असं म्हणायचं आहे का?
हो, अगदी तसंच. म्हणजे या मांडणीनुसार जेव्हा ती योग्य वेळ येते ना, तेव्हा स्वामींनी जे योजलं आहे ते कोणीही थांबवू शकत नाही, कोणीच नाही.
हं.
म्हणूनच स्वतःला सतत ही आठवण करून द्यायला सांगितली जाते की स्वामी समर्थांचे ते शक्तिशाली हात माझ्या आयुष्यावर आहेतच.
बरोबर.
कदाचित मला ते आत्ता दिसत नाहीये, पण स्वामी माझ्यासाठी काम करत आहेत. हा विश्वास हाच खूप मोठी ताकद देतो.
आणि जेव्हा हा विश्वास इतका घट्ट असतो तेव्हा त्याचे परिणाम काय दिसतात, म्हणजे काय अनुभव येतो लोकांना?
तर असं सांगितलं जातं की जेव्हा स्वामींचे हात आपल्यावर असतात ना, तेव्हा कृपा आपोआप आपल्याकडे चालून येते.
अच्छा.
मनात एक प्रकारची शांतता येते आणि मग कोणतंही संकट आलं तरी ते आपल्याला हरवू शकत नाही.
वाह.
पण जणू काही आपली जी आयुष्याची कहाणी आहे ती अजून लिहिली जाते आणि ती स्वामी स्वतः लिहितात.
यावर पूर्ण विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे.
हे विचार खूप म्हणजे खूप आश्वासक आहेत, ऐकूनच बरं वाटतं.
हो ना.
नक्कीच.
तर या सगळ्या आपल्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय की ही जी स्वामींची न दिसणारी पण सतत कार्यरत असणारी शक्ती आहे, त्यांचा जो आधार आहे, त्याचा अनुभव आपल्या रोजच्या जगण्यात अधिक खोलवर आणण्यासाठी अशी कोणती लहानशी पण महत्त्वाची गोष्ट आपण करू शकतो, ज्यामुळे आपला हा विश्वास अजून पक्का होईल?
हं. बरोबर. बरोबर.
यावर मला वाटतं प्रत्येकाने थोडा विचार करायला काहीच हरकत नाही.